नमस्कार मित्रांनो, मी Shamsunder Gawade, so great चॅनलवर आपले हार्दिक हार्दिक स्वागत. शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओंच्या सूचनेसाठी बेलवर क्लिक करा. गुणेश म्हणजे गणेश हा गजानन कसा झाला? आपण मागील चित्रफितीत ऐकलं की गुणेशाने सिंदूरासुराचा वध का केला. आता या चित्रफितीमध्ये मी आपणाला पुढची कथा सांगणार आहे, ती संपूर्ण ऐका. आवडली तर लाईक करा व शेअर नक्की करा. आपण माणसांनी अंधविश्वासू राहू नये, डोळस राहून बुद्धिचातुर्य वापरून काम केले पाहिजे. गुणेश म्हणजे गणेश हा गजानन कसा झाला ते आता पाहू. वैकुंठ लोकात विजयोत्सव जोरात साजरा झाला. नंतर पुन्हा एकदा शिखर परिषद भरली. त्यावेळी नारद व गुणेश दोघंही उपस्थित होते. पुन्हा अशा प्रकारच्या आक्रमणाचं संकट येऊन आपल्यावर नामुष्कीचा प्रसंग येऊ नये यासाठी सर्वांच्या प्रदेशाचं एकच गणराज्य स्थापन करावं, शासन व्यवस्थेसाठी घटना तयार करावी, शासकीय कारभाराच्या सोयीसाठी छोटे घटक प्रदेश निर्माण करावेत असं परिषदेत ठरलं. याप्रमाणे सर्व गोष्टी होतच होत्या. गणराज्याच्या आरंभाचा मुहूर्त निश्चित झाला. त्या मुहूर्तावर गुणेश हा पृथ्वीवरील पहिल्या गणराज्याचा पहिला गणराज्याधिपती म्हणून सर्वोच्च अधिकार पदावर आरूढ झाला. गुणेशाच्या गणराज्याधिपती गणाधिपती गणपती अथवा गणेश झाला. गणेश गणराज्यातील सर्वश्रेष्ठ, सर्वमान्य व सर्वप्रिय प्रथम पुरुष झाला. म्हणून कोणत्याही शुभकार्याच्या प्रारंभी प्रथम पूजनास तो पात्र ठरला. पण हा गणेश अल्पायुषी होता. गुणेश अल्पायुषी नव्हता. म्हणजे गणेश अथवा गणपती पदावर आरूढ होऊन राहण्याची मुदत संपत आली होती. त्याचे सत्तारूप आयुष्य लवकरच संपणार होतं. या अर्थानं गणेश अल्पायुषी होता. तो त्या पदावर आल्यापासून गणराज्यात शांतता, सुबत्ता, सुव्यवस्था व सुरक्षितता नांदू लागली. म्हणून त्याने गणपती पदावरून निवृत्त व्हायचं ठरवलं. तथापि सर्व लोकाधिपतींनी पुढील मुदतीसाठी गुणेशानच त्या पदावर राहावे अशी इच्छा प्रदर्शित केली. पण गुणेशानं ते मान्य केलं नाही. मग लोकाधिपतींनी राज्यातील सर्वांना त्याचं सतत स्मरण राहावं, सर्वांनी त्याला नित्य वंदन करावं म्हणून घटक प्रदेशांच्या मुख्य ठिकाणी त्याची मूर्ती अर्थात पुतळा उभी करावी असं ठरलं. पण त्यालाही त्यानं मान्यता दिली नाही. परंतु लोकाधिपतींनी फारच आग्रह केल्यावर त्याने मी सुचवतो त्याप्रमाणे ती मूर्ती असावी ही अट घालून मूर्ती उभी करण्यास संमती दिली. गणपती हा गजानन कसा झाला? ती मूर्ती गुणेशाची नसून ती गणेशाची म्हणजे गणपतीची, राष्ट्रपुरुषाची असावी. मानव देहाकृतीवर गजमुख असलेली चतुर्भुज अशी ती मूर्ती असावी. त्याच्या सूचनेप्रमाणे मग प्रत्येक घटक प्रदेशाच्या मुख्य ठिकाणी अशा प्रकारची राष्ट्रपुरुषाची मूर्ती स्थापन करण्यात आली आणि कोणत्याही शुभकार्याच्या आरंभी या राष्ट्रपुरुषाचं प्रथम पूजन व वंदन व्हावं असा दंडक घालण्यात आला. तेव्हापासून त्या कारणासाठी प्रथम गणेशाची पूजा करण्याची प्रथा सुरू झाली. अशा रीतीने बुद्धिमत्ता आणि कर्तृत्व या बळावर हा गुणेश प्रथम गणेश गणपती झाला आणि नंतर तोच राष्ट्रपुरुष गजानन ठरला. राष्ट्रपुरुष गजानन. गुणेशानं या राष्ट्रपुरुषाच्या मूर्तीसाठी गजमुख का सुचवलं? त्या काळी त्या गणराज्य प्रदेशात सर्वत्र अधिक प्रमाणात ऐरावत म्हणजे हत्ती हाच प्राणी आढळत होता. म्हणजे तो राष्ट्रीय प्राणी ठरण्यासारखा होता. शिवाय सर्वांना आवडणारा, दिसायला सुंदर, अत्यंत बुद्धिमानी, सामर्थ्यवान, निष्ठावान, भारदस्त आणि दिलदार, धीम्या गतीनं चालणारा असा हा प्राणी आहे. असे सर्व गुण राष्ट्रपुरुषाजवळ देखील असले पाहिजेत. गजमुख असल्यामुळे व्यक्तिमाहात्म्य वाढण्याची अगर घराण्याचा वारसा सांगता येण्याची धास्ती राहिली नाही. त्याला स्वतःलाही पुढे ही माझीच असं म्हणता येणार नाही. अशा सर्व धोरणांनी त्यानं अशी मूर्तीची कल्पना सुचवली. गणपती. गणपती हा आर्यावर्ताचा पहिला राष्ट्रपती गणपती. या सर्व विधेयकांवरून पुढील गोष्ट स्पष्ट होते की जगातल्या लोकशाही राज्यपद्धतीचे जनक आपण भारतीय लोक आहोत. जगामध्ये हे पहिले संघराज्य स्थापन झाले. उच्चस्तरीय देवांनी गुणेशाचं आधिपत्य मान्य केलं. गुणेशानं खुर्चीचा मोह न धरता राष्ट्रपुरुषाचा आदर्श निर्माण केला. राष्ट्रपुरुषाच्या पूजनाचा अधिकार प्रत्येक प्रजाजनाला प्राप्त झाला. आता आपण या राष्ट्रपुरुषाच्या मूर्तीचं निरीक्षण करून त्यातून कोणता अर्थबोध निघतो ते जाणून घेऊया. गणपतीचे पाय. पाय हा राष्ट्रपुरुष खंबीर पायावर आधारित असला पाहिजे. कमाल धान्योत्पादन, उत्कर्षकारक उद्योगधंदे, उत्कृष्ट अर्थव्यवस्था आणि अद्ययावत संरक्षण सिद्धता या आधारावर राष्ट्रपुरुष स्थिर राहतो, नाहीतर डळमळतो. पोट हे विशाल उदर स्वखुशीने गणराज्यात सामील होणाऱ्यांना समाविष्ट करील तर आक्रमकांना मोडून काढून त्यांना आपल्यात पचवून टाकील. सोंड. सोंड हे गुप्तचर दलाचं प्रतीक. याच्या सोंडेप्रमाणे राष्ट्राचं गुप्तचर दल सतत सत्यशोधनासाठी, सत्य दडपण्यासाठी नव्हे, सतर्क असलं पाहिजे की ही राष्ट्रपुरुषाची प्रतिमा किती मार्मिकतेने निर्माण केली आहे. अशा या निर्मात्याचं कौतुक कोण करणार? कान. कान विशाल मोठे आहेत. डोळे. डोळे बारीक आहेत. राष्ट्रामध्ये जरा कुठे खुट झालं, घडलं तरी ते राष्ट्रपुरुषाच्या कानापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि सूक्ष्म नाही, बारीक नजरेनं त्याचं देशातील घडामोडींकडे लक्ष पाहिजे. दात. त्याचा एकच दात कृषीप्रधान राष्ट्राचं प्रतीक आहे. गजानन चतुर्भुज आहे. त्याच्या एका हातात पाश आहे व दुसऱ्या हातात अंकुश आहे. तो राष्ट्रातील समाजकंटकांना, भ्रष्टाचारांना व देशद्रोह्यांना अर्थात कायद्याच्या पाशानं बद्ध करतो आणि कायद्याच्याच अंकुशानं त्यांना शासन करतो. त्याच्या तिसऱ्या हातात मोदक आहे. मोदक हे त्याचं आवडतं खाद्य, म्हणून त्याला नैवेद्य मोदकाचा दाखवतात. मोदक म्हणजे मनाला आनंद देणारा पदार्थ. हातात पैसा आला की माणसाला आनंद होतो. तसंच प्रत्येक घटक प्रदेशातून कररूपी थैली त्याच्या हातात आली की तो संतोष पावतो आणि त्या ठिकाणच्या गणराज्यातील प्रजेला तो चौथ्या हातानं अभय देतो, वर देतो. त्याला त्याच्या गणराज्याच्या 21 घटक प्रदेशातून दरवर्षी कर येत असतो. म्हणून गजाननाला 21च मोदक आवडतात. या सर्व संदर्भावरून लक्षात येईल की आपणच नव्हे तर जगाने या राष्ट्रपुरुषाचं कौतुक केलंय असं कळून येईल. हा गणेश देव म्हणून विश्वव्यापी झाला. तो चीन, जपान, फिलिपाईन्स, फिजी बेटे, व्हिएतनाम, कंबोडिया, इंडोनेशिया, ब्रह्मदेश, Ceylon, Bangladesh, Pakistan, Nepal, Bhutan, Tibet, Afghanistan, Egypt, दक्षिण अमेरिका इत्यादी ठिकाणी पूजला जातो. दक्षिण अमेरिकेत त्याला जानू GANUS, Cambodia Canus CANUS म्हणतात. मूर्तीच्या आकारात कुठंही फरक आढळत नाही, फक्त काही ठिकाणी दोन हात दाखवले आहेत. जपानमध्ये गणपतीने हातात मुळा घेतलेला आहे. देव म्हणजे दुसरा तिसरा कोणी नाही, माणूसच तो आपल्या अंगच्या गुणांनी, पराक्रमाने व कर्तृत्वाने अपरंपार लोकप्रियता संपादन करून लोकांत देवत्व पावतो. देव ही लोकप्रियतेचा उच्चांक दाखवणारी, लोकांनी आपणहून दिलेली आणि दिल्यावर पुन्हा काढून न घेता येणारी अशी सर्वश्रेष्ठ पदवीच आहे. जो दुष्टांचा संहार करून न्यायनीती व धर्माची प्रतिष्ठापना करतो व सज्जनांचं रक्षण करतो तोच देव होतो. हेच शिकवण्यासाठी, राष्ट्रभक्ती लोकांच्या ठिकाणी जागृत करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला. आजच्या काळात मात्र अशा राष्ट्रपुरुषांच्या उत्सवांना विकृत वळण मिळू लागलं आहे. ते टाळलं गेलं पाहिजे. अध्यात्म हा भारताचा स्थायी भाव आहे. तो आत्मिक उन्नतीसाठी आवश्यक ठरतो. म्हणून वेदांती मंडळींनी गणेश हा ऐतिहासिक राष्ट्रपुरुष म्हणून त्याचं वर्णन केलं नसलं तरी आद्य दैवत म्हणून त्याची स्तुती गायली. ती स्तुती गाताना तो राष्ट्रपुरुष आहे ही कल्पना त्यांनी बाजूस सारलेली नाही. ओंकार रूप गणेशा, तू सर्व गुणांचा आधी आहेस. तू कविश्रेष्ठ, बुद्धिमंत, कीर्तिमान व अग्रगण्य आहेस. तू सर्व स्तुतींना पात्र आहेस. आम्ही तुला आवाहन करतो, तू आपल्या सर्व साहित्यांसह व सर्व सहकाऱ्यांसह आमच्यात ये आणि सर्वोच्च पदस्थानावर विराजमान हो आणि आम्ही जे शुभकार्य हाती घेत आहोत त्यात विघ्न आणणाऱ्या समाजकंटकांना, राष्ट्रद्रोह्यांना, भ्रष्टाचारांना तुडवून काढून आमचं कार्य निर्विघ्न कर. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपतीचे वाहन उंदीर का? याची सुद्धा कहाणी आहे, कथा आहे. मुळात उंदीर कोण? क्रौंच नावाचा गंधर्व, ज्याची पराशर ऋषींच्या पत्नीवर वाईट नजर पडली तेव्हा त्याने तिला जवळ ओढून याचना करताना जंगलात समिधा आणण्यासाठी गेलेले ऋषी घरी परत आले. त्यांनी तो त्याचा चोरीचा प्रकार पाहून त्याला श्राप दिला की तो चोरी करणारा, लोकांना त्रास देणारा उंदीर होईल, की ज्यामुळे त्याला लोक त्याची कायम घृणा करतील, त्याला मारतील. यावर गंधर्वाने दयेची याचना केली तेव्हा त्याला पराशर ऋषींनी उशाप देऊन सोडून दिले. पण गंधर्वाची चोरी करण्याची सवय संपली नाही. पण गंधर्वाच्या चोरी करण्याच्या सवयीमुळे तो श्री शंकर देवांच्या लिंगावर लोंबकळत्या पाण्याच्या गळत्या तांब्यावर चोरीच्या उद्देशाने चढला. तेव्हा भोळे शंकर प्रसन्न झाले. गंधर्वाने वर मागितला, त्याची उंदीर रूपातून सुटका व्हावी. पण पराशर ऋषींच्या शापाने उंदीर योनीतून त्याची मुक्तता होणे अशक्य असल्याने श्री शंकरांनी श्री गणेशाकडे पाठवले. गणेशाने त्या उंदीर रूपातल्या गंधर्वाला काय हवे ते मागायला सांगितले. पण गंधर्वाचा उन्मत्तपणा गेला नव्हता. उलट त्यानेच गणेशाला काय हवे आहे असे विचारले. तेव्हा गणपतींनी त्याचा उन्मत्तपणा कमी व्हावा याकरता त्याला त्यांचे वाहन होण्यास सांगितले. गंधर्वाने तथास्तु म्हटले. तेव्हा गुणेश त्याच्या पाठीवर स्वार झाला. त्यांचा भार त्याला सहन झाला नाही. गंधर्वाने दयेची याचना केली. गुणेशाने आपले वजन कमी केले व त्याचा उन्मत्त स्वभाव निघून जाऊन त्याने कोणालाही त्रास देऊ नये, किंबहुना त्याचा त्रास जनतेला कमी व्हावा या उद्देशाने पाठीवर गणपती स्वार झाले. आता यावरून असे समजते की उंदीर हा कुकर्माचे रूप आहे, पण गणपतीचे वाहन आहे. म्हणजे कुकर्मावर मात तर केलीच पाहिजे, पण त्या शक्तीचा वापर देखील आपल्याला आपल्या फायद्यासाठी करून घेता आला पाहिजे. पण आत्ताच्या समाजात असे दिसून येते की गैरसमजांमुळे लोक उंदीराला मामा संबोधतात. होते काय, मामा म्हणजे आईचा भाऊ. चक्क आईच्या भावाला आजच्या समाजात कुकर्मत्वाचे रूप मिळत आहे व आपण काय करत आहोत याची समज जोशाच्या भरात गणपतीचा जयघोष करताना होत नाही. तेव्हा याला आवरणे आवश्यक आहे. उंदीर मामा की जय चुकून सुद्धा म्हणणे पाप आहे, हे लक्षात घ्या. दुसरी गोष्ट अशी की उंदीर जसा तुमचा मामा असू शकत नाही, तसंच तो देवांचंही रूप नाही. त्यावर ताबा मिळावा याकरता देवांनी तो गंधर्व असल्याने त्याला मारले नाही, पण तो राक्षस असता तर नक्कीच सोडलं नसतं. म्हणजे त्रास देणाऱ्याला जीवानिशी मारण्याचे पाप करू नये, पण राक्षस म्हणजेच त्याचा आपल्याला ठार मारण्याचा पवित्रा असेल व आपल्या जीवावर बेतत असेल तर स्वसंरक्षणार्थ प्रतिकार करताना त्याचा वध झालाच तर त्याला पापही म्हणता येत नाही. अर्थात आज समाजात उंदरांचे प्रमाण वाढले आहे, वाढते आहे. त्यावर नियंत्रण हे राखायलाच हवे, अन्यथा उंदीरच आपल्याला मारतील व कोणीच गणेश गुणेश वाचवायला येणार नाही. आभार. धन्यवाद. धन्यवाद. धन्यवाद.